नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मराठवाडा या आपल्या प्रादेशिक विभागात लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर जरा वातावरणात वेगळेपण दिसू लागलं आहे आणि त्यातही मराठा आणि OBC असा वाद पेटवण्याचा प्रयत्नही काही राजकीय मंडळी तर काही विघ्नसंतोषी मंडळीचा चालू असल्याचं दिसून येत आहे. याचाच प्रत्यय गेल्या आठवड्यात OBC आरक्षण बचाव यासाठी सलग 9 दिवस उपोषण करणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नामदेव वाघमारे यांनी उपोषण स्थगित केल्यानंतर फिरून लोक आपल्या समाज बांधवांबद्दल <clears throat> कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी यात्रा काढली होती आणि ह्या यात्रेच्या दरम्यान ते भगवानगडाकडे जाणार असल्यामुळे त्या रस्त्यावरील <clears throat> काही समर्थक, काही आधी इतर लोकांनी त्यांचं मोठं जंगी स्वागत करायचं यासाठी हे केलेलं होतं आणि त्यातच डीजेच्या आवाजाच्या कारणावरून मराठ्यांना OBCतूनच आरक्षण मिळावं यासाठी गेली 2 वर्षापासून झगडणारे मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव असलेल्या मातोरी तालुका शिरूर कासार इथं तणावाचं वातावरण निर्माण झालं, दगडफेक झाली, 25-30 जणांची तिथं डोकीही फुटली आणि दोन समाजातील संघर्ष तीव्र होतो काय असं असताना पोलिसांनी ऐनवेळी हस्तक्षेप करत तेथील वातावरण शांत केलं. या प्रकरणी जवळपास मातेरीतील 150 लोकांवर गुन्हे दाखल झाल्याचंही वृत्त आहे. तिकडं दुसरीकडं परळी शहरात परवा म्हणजे <clears throat> गुरुवारी रात्री उशिरा मरळवाडी तालुका परळी येथील सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली. ही हत्या कशामुळे झाली यावर काही काळ उलटसुलट चर्चा सुरू होती. मात्र ही हत्या खाजगी व्यवहारातून पैशाच्या कारणामुळे झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं याला राजकीय किंवा दोन समाजातील वाद असा काही रंग कुणी देऊ नये असंही पोलिसांनी आवाहन केलं असून लोकांचंही त्याबद्दल घटना घडली. परळी शहरातील बँक कॉलनीत रात्र म्हणजे 8-8:30च्या दरम्यान रात्री घडली. ज्यांच्यावर गोळीबार केल्याचा आरोप आहेत ते बबन गीते हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राज्य उपाध्यक्ष असल्याचं सांगितलं जातं. तर बापू आंधळे हे मरळवाडी तालुका परळी येथील सरपंच असून ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे म्हणजे धनंजय मुंडेंचे समर्थक असल्याचंही बोललं जात आहे. या दोन समर्थकात पैशाच्या ह्याच्यात देवाणघेवाणीतून वाद विकोपाला गेला आणि त्यातून ही घटना घडलेली आहे. मरळवाडी हे बबन गीते यांचंही गाव. त्यांच्याच पॅनलमधून 2-3 महिन्यापूर्वी इथं जी ग्रामपंचायत निवडणूक झाली काही दिवसापूर्वी, त्यात बापू आंधळेही निवडून आले होते आणि त्यांची सरपंचपदी वर्णी झाली. ही दोघं बबन गीते आणि हत्या झालेले बापू आंधळे हे एकत्र काम करत होते. मात्र त्यात त्यांच्यात पुढं वितुष्ट आलं आणि बापू आंधळे हे धनंजय मुंडे समर्थक म्हणून ओळखले जाऊ लागले. म्हणजे मराठवाड्यात हे गेल्या 8-15 दिवसात ह्या घटना घडलेल्या आहेत आणि त्याचं लोक वेगवेगळ्या यानं आपापल्या परीनं अर्थ लावत आहे. <clears throat> Maratha आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे 6 ते 13 जुलै दरम्यान मराठवाड्यातील 8ही जिल्ह्याचा दौरा करणार आहेत आणि शांतता रॅली काढणार आहेत. त्या रॅलीच्या नियोजनात सर्व मंडळी गुंतलेली आहे. या सर्व घडामोडीला आणि मराठा आणि ओबीसी समाजात थोडी तेढ निर्माण करण्याचं जे महत्त्वाचं कारण आहे ती गेल्या महिन्यात झालेली लोकसभा निवडणूक ही आहे. मराठवाड्यातील 8 मतदारसंघापैकी 7 मतदारसंघात विद्यमान सत्ताधारी महायुतीला 7 ठिकाणी पराभव पत्करावा लागला आहे. याचं मूळ काय आहे याचा ते शोध घेत आहेत आणि त्यातून आरक्षण मागणीसाठी लढणारे मराठे हे आपल्या सरकारच्या आणि आपल्या पक्षाच्या आपल्या युतीच्या विरोधात गेले याच्या निष्कर्षापर्यंत ते आले आहेत. आणि मग आता येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत परत तेच घडेल का? ते घडू नये. मग ते त्याला चेकमेट देण्यासाठी परवा वडीगुद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांचं उपोषण हा एक भाग होता का काय अशी शंका अनेकांना येऊ लागलेली आहे. आणि ती शंका येण्याची कारणं पण अनेक आहेत. त्या कारणाचा शोध जो तो आपापल्या परीनं घेत आहे. आता मनोज जरांगे यांनी तर आपल्याला शब्द दिला आहे, सगळे सोयऱ्यांचं GR पण काढलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी करत मराठी बांधवांना कुणबी म्हणून OBC प्रवर्गातून जात प्रमाणपत्र मिळावं ही आग्रही मागणी केलेली आहे. सरकार आपल्याला फसवतंय असं त्यांचं म्हणणं असून सरकारने मराठा बांधवांना उगाच जाणून बुजून त्रास देऊ नये असं आणि त्रास दिला तर विधानसभेचं मैदान जवळच आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. तसं एकटा मराठा समाजामुळं महायुतीचे सर्व 7 उमेदवार पराभूत झाले असतील असं म्हणणं सर्व बऱ्याच जणांचं असलं तरी तसं दिसत नाही. यावेळी मराठा, मुस्लिम आणि दलित मतदार हा नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एकवटला. महायुती आणि त्यांचं जे NDA आघाडी याच्या विरोधात त्यानं त्याचं मत बनवलं आणि या ममोदीमुळं महायुतीची मराठवाड्यात मामूली अशी परिस्थिती झाली. एकमेव जे उमेदवार महायुतीचे निवडून आले ते छत्रपती संभाजीनगरमधून, ते म्हणजे विद्यमान राज्याचे मंत्री शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे संदीपान भुमरे. मग तिथं हे जाणवलं नाही का? तिथं मराठ्यांनी मग महाविकास आघाडीचा उमेदवाराला मतदान केलं नाही का? हा प्रश्न तसा आहे, अनुत्तरितच आहे. मात्र त्यावरही काहींचं म्हणणं असं की तेथील मराठा बांधवांनी संदीपान भुमरे यांच्या पाठीशी आपलं मतदान देण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं तिथं संदीपान भुमरे विजयी झाले. वाद विवाद चालू राहतील. प्रत्येकजण आणि प्रत्येक संघटना नेते आपल्या मागणीसाठी आग्रही असतील. त्यांच्या मागण्या योग्य सर्व निकषावर उतरणाऱ्या असतील तर त्या सरकारने विलंबही न लावता तातडीनं पूर्ण करायला हव्यात. ते झालं तरच मग दोन समाजात, दोन गटात भेदभाव होणार नाही, त्यांची मन कलुषित होणार नाहीत, त्यांच्यात अंतर पडणार नाही आणि मग सर्व काही गुन्ह्या गोविंदानं राहील असंच यावर असं वाटतं. आणि यासाठी सरकारनं मताच्या राजकारणाकडनं पाहता समाजाचं हित कशात आहे, जनतेचं भलं कशामुळे होईल याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि राज्य करावं आणि राजकारण पण करावं. तुर्तास एवढंच. धन्यवाद.